छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीनिमित्त वरुड चक्रपान इथं वरुड प्रीमियर क्रिकेट लीगचं उद्घाटन राजेश भैया पाटील गोरेगावकर आणि डॉक्टर माणिकराव देशमुख यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या मौजे वरुड चक्रपाण या ठिकाणी भव्य क्रिकेट प्रीमियर लीगचे भव्य सामने ठेवण्यात आले. यावेळी प्रथम पारितोषिक 31,000 रुपये Hingoli कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश भैया पाटील गोरेगावकर यांच्यातर्फे, तर द्वितीय पारितोषिक डॉक्टर माणिकराव देशमुख सरपंच ग्रामपंचायत कार्यालय वरुड चक्रपाण आणि ग्रामसेवक अरुण वाबळे यांच्यातर्फे, तर तृतीय पारितोषिक 11,000 प्रल्हाद आदमाने यांच्या स्मरणार्थ विश्वनाथ प्रल्हादराव आदमाने यांच्यातर्फे, तर चतुर्थ पारितोषिक 7,000 रुपये स्वर्गीय रामजी दगडू डुकरे यांच्या स्मरणार्थ ज्ञानेश्वर रामजी डुकरे यांच्यातर्फे ठेवण्यात आले होते. या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रशांत पाटील गोरेगावकर आणि वरुड चक्रपाण येथील सरपंच डॉक्टर माणिकराव देशमुख यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे क्रिकेट प्रीमियर लीग तर्फे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी प्रशांत पाटील गोरेगावकर आणि डॉक्टर माणिकराव देशमुख यांनी यावेळी क्रिकेटचा आनंद घेतला. या क्रिकेट सामन्यासाठी वरुड क्रिकेट लीगचे सर्व सदस्य यांनी जय्यत तयारी केली होती. या पुढे देखील दरवर्षी भव्य क्रिकेट सामने ठेवण्यात येणार असल्याचे यावेळी सांगितले आहे.
निमित्त वरुड चक्रपाण येथे वरुड प्रीमियर लीग भव्य अशा क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमच्या गावचे आदर्श सरपंच डॉक्टर माणिकराव देशमुख यांनी आमच्या सर्व खेळाडूंच्या मागणीची पूर्तता केलेली आहे आणि त्यांचं कार्य खरंच खूप चांगलं आहे. खेळाडूंच्या बाबतीत असो, गावातील सहकार्याच्या बाबतीत असो, तसेच आमचे आदर्श नेते भैयासाहेब पाटील गोरेगावकर यांनी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्हाला प्रोत्साहित केलेलं आहे. 31,000 रुपये बक्षीस देऊन प्रोत्साहित केलेलं आहे. त्यांचे देखील मी पंच कमिटीच्या वतीने आभार मानतो. तसेच गावातील ज्येष्ठ मंडळी आमच्या हाकेला ओ देऊन या ठिकाणी सतत आमच्या पाठीमागे असते. त्यानंतर सर्व खेळाडू या ठिकाणी चांगल्या उत्साहाने खेळतील आणि सामने चांगले पार पडतील असं एक मी सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो आणि थांबतो.
शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त आज वरुड चक्रपान, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli येथे क्रिकेट प्रीमियम लीगचे सामने उद्घाटन झालेलं आहे. आमचे नेते भैयासाहेब पाटील गोरेगावकर यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस 31,000 रुपये दिलं आणि त्यानंतर आज 27 संघांचा इथं सहभाग झालेला आहे आणि हे सर्व सामने 15 दिवस इथे खेळवण्यात येतील. सर्व पंचक्रोशीतील क्रीडाप्रेमींचा मनोरंजन आणि उत्साह यामुळे सर्वांचा वाढलेला आहे आणि यापुढेही शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अशा स्पर्धा आयोजित करण्याचा प्रयत्न वरुड चक्रपाणतर्फे कायम करण्यात येईल असं मी सर्वांतर्फे सांगतो.
प्रतिनिधी फारुख शेख, NTV news Marathi, Hingoli.